नमस्कार, मी सुरेखा, Surekha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण ज्वारीच्या पिठापासून घरगुती साहित्यामध्ये खमंग खुसखुशीत जाळीदार डोसा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. अगदी घरगुती साहित्यामध्येच ही रेसिपी होऊन जाते आणि खूप चविष्ट पौष्टिक असा हा डोसा तयार होतो. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण जे घरामध्ये भाकरीसाठी ज्वारीचं पीठ वापरतो ते एक वाटी मी या ठिकाणी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे, 2 चमचे बेसन घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी दही घेतलेलं आहे आणि त्याच दह्यामध्ये मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं. एक वाटी पाणी मी त्याच दह्याच्या वाटीमध्ये मी एक वाटी पाणी घेतलेलं होतं, तर त्या ठिकाणी मी अर्धीच वाटी पाणी वापरलेलं आहे. अर्धी वाटी माझी तशीच आहे. आणि आता छान असं मिक्सरमध्ये मी फिरवून घेतल्यानंतर राहिलेल्या अर्धी वाटी मी पाणी या ठिकाणी वापरत आहे. लागल असंच पाणी वापरायचं आहे आणि पुन्हा एक वाटी अशा पद्धतीनं म्हणजेच मी 2 वाटी पाणी वापरलेलं आहे. अशा पद्धतीने पाहू शकताय तुम्ही 2 वाटी पाणी वापरलेलं आहे. छान असं मिक्सरला ग्राइंड करून घेतल्यानंतर अशा पद्धतीची पेस्ट तयार झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जास्त पातळ नाही किंवा घट्ट नाही. आणि त्यामध्ये बारीक साखर, पिठी साखर ज्याला आपण म्हणतो ती पिठी साखर मी अर्धा चमचा या ठिकाणी टाकलेला आहे. आणि अशा पद्धतीने एकसारखं ढवळून घेऊयात आपण. हलवून घेतल्यानंतर सगळीकडे आपली पिठी साखर ही मुरली जाते आणि अशा पद्धतीचा थिकनेस या ठिकाणी पिठाला आपण ठेवलेला आहे. या ठिकाणी पाहू शकताय तुम्ही पीठ आपलं तयार झालेलं आहे. तोपर्यंत गॅसवरती मी तवा तापत ठेवलेला होता, तर त्या तव्याला छान असं सगळीकडून तेल लावून घ्यायचं आहे. तवा छान असा गरम झाला की त्यावरती मी अशा पद्धतीने हळूवारपणे ज्वारीचं पिठाचं आपण जे तयार केलेलं मिश्रण होतं ते हळूवारपणे अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. पातळ असल्यामुळे इकडे तिकडे पसरू शकतं, त्यामुळे हळूवारपणे हे मिश्रण आपल्याला तव्यावरती ओतायचं आहे, जेणेकरून आपला डोसा हा गोल यावा यासाठी हळूवारपणेच हे मिश्रण आपल्याला तव्यावरती ओतून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता हे मिश्रण मी तव्यावरती ओतून घेतल्यानंतर साधारण 2 ते 3 मिनिटभर हे छान असं भाजून देणार आहे.
लगेच उलटायची गडबड करायची नाही. अगदी मीडियम साईजवरतीच मी हे मिश्रण भाजून घेतलेलं आहे. अशा पद्धतीचा डोसा या ठिकाणी खालून असा लालसर होईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे आणि परत दुसऱ्या बाजूने पलटी टाकून या ठिकाणी पाहू शकताय तुम्ही, खूपच जाळीदार आणि तितकाच पौष्टिक आणि एकदम कुरकुरीत. दोन्ही बाजूनी व्यवस्थित असा भाजून घेतल्यानंतर कुरकुरीत, जाळीदार आणि पौष्टिक असा डोसा आपला तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने रोज रोज भाजी भाकरी खाऊन खूप कंटाळा आलेला असतो. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तेच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो किंवा आपल्याला भाकरी जेवण जात नाही, तर त्यासाठी अशा काही वेगवेगळ्या गोष्टी आहेत, वेगवेगळ्या रेसिपी आहेत, या तुम्ही नक्की करून पहा. यामुळे तुम्हाला जेवणही जाऊ शकेल आणि खातानाही पौष्टिक आहे. तुमच्या मुलांना तुम्ही या डोसे हे करू शकता. अशा पद्धतीनं मी हे डोसे बनवलेले आहेत. एकदम जाळीदार आणि खुसखुशीत असे हे डोसे तयार झालेले आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली हे कमेंट करून मला सांगायला विसरू नका. हे ज्वारीचे पिठाचे डोसे तुम्ही चटणीसोबत किंवा सॉससोबत किंवा एखाद्या सांबारसोबतही खाऊ शकता. खूप टेस्टी असे हे डोसे तयार होतात. आजची रेसिपी कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूयात. तोपर्यंत हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या नातेवाईकांना शेअर करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा. Thank you.